आज आपण बनवत आहोत सोयाबीन मसाला. त्यासाठी मी एक वाटी सोयाबीन गरम पाण्यात भिजत घालत आहे. आता काही वेळाने हे सोयाबीन छान भिजलेले आहेत. हे बघा, गरम पाण्यातून आता मी असे दाबून काढत आहे. सोयाबीनचं पाणी सगळं दाबून असं काढायचं. त्याच्यानंतर थंड पाण्यात परत एकदा धुवून घ्यायचं. परत आता दाबून पाणी काढून फेकून द्यायचं त्याचं. आता मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे आपल्याला. तापेपर्यंत मी इथे सोयाबीनमध्ये हळद, धने पावडर, मीठ आणि घरचा काळा मसाला, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. धने पावडर थोडीशी जास्त टाकायची ह्याच्यात आणि त्याला पूर्ण हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकायचं आहे आपल्याला आणि ते पण हलवून घ्यायचं. एकदम व्यवस्थित त्या भाजीला लागलं पाहिजे. सोयाबीनला व्यवस्थित मसाला लागला की छान भाजी होते. आता मी भांड्यामध्ये तेल तापलेल्या भांड्यात कांदा टाकलेला आहे आणि ते घरचा काळा मसाला असल्यामुळे गरम मसाला जास्त टाकलेला नाही, फक्त दोन तमालपत्र आणि एक दालचिनीची काडीच टाकलेली आहे. तुमच्याकडे जर घरचा काळा मसाला नसेल त्याच्यामध्ये गरम मसाला पण टाकायचा. तो पूर्ण परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची. दोन टोमॅटोची प्युरी मी बनवून घेतली होती, ती टाकलेली आहे. आता मी टोमॅटो आणि कांदा शिजेपर्यंत व्यवस्थित झाकून ठेवलं, म्हणजे कच्चट वास येत नाही. आता त्याच्यात टाकायचे आपल्याला सोयाबीन, मसाला लावलेले सोयाबीन इथे टाकायचे. त्याला पण व्यवस्थित हलवून थोडा वेळ झाकून ठेवायचे. आता याला हलवून छानपैकी हे सोयाबीन मसाला सोडत आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त मसाला सोडत आहे, तेल सुटत आहे याला. ह्याच्यात आता मी टाकणार आहे पाणी. थोडंसं पाणी टाकून हलवून द्यायचं आणि झाकायचं. आता आपले सोयाबीन झालेले आहे, त्याच्यात फक्त कोथिंबीर टाकायची आणि हलवायचं आणि अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे.